नमस्कार, मी आनंद चाळके, Jhalak Kokanchi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मित्र हो, आता आपण आहोत उगवतला, म्हणजेच की आता फायनली हे आपले लावणीचे कोपरे 4 होते ते झालेले आहेत. आता थोडासा तरवा उरला म्हणून आता 1 2 3 4 हे कोपरे लावायचे आहेत, पण पाणी नसल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. थोडासा एक जुगाड केला तो तुम्ही बघितला, पण थोडंसं काहीतरी प्रॉब्लेम झाला, म्हणजे त्याचं व्हील आहे ते थोडंसं निघालं. आणि आता बघू, पाईप वगैरे आणले आहेत, पुन्हा एकदा हा एक्सपेरिमेंट आम्ही पुन्हा एकदा करणार आहोत, सो बघूया. तर मित्रांनो, फायनली आपला मिशन असं आता सक्सेसफुल झालेला. हे बघा, या जे इंजिन होता तो बंद होता, ते आम्ही पॉवर ट्रेलरचो बेल्ट जोडला, कसं जोडला होता तो पण दाखवतोय. आणि तेका पाईप जोडून सगळे पाणी घेतलं, कारण पाटाच्या वरती हे कोपरे असत, त्यामुळे ह्या 4 कोपऱ्यांका आमका पाणी भेटत नाही पावसाशिवाय. हे बघा, दाखवतोय तुमका. वाढू अजून बस काय. हे बघा, जुगाड लावला, तो पाईप घेऊन अशा प्रकारे सुजित पाणी लावता. हे बघा, इकडे आता मी पण लावतले, काम करू गया. इकडे पप्पा आहेत. हे बघा, चांगला पाणी मस्त एक येता. आता ह्याच्यात आमका 4 कोपऱ्या ते लावणी करूच्यात. आता भाकरी अजून तर खाऊक नाही हा. या मिशन आमका सक्सेसफुल करूचा होता. मालवणी माणूस, कोकणी माणूस असे जुगाड करूक एक्सपर्ट असा, ह्या तर तुमका समजला असा. इंजन बंद होता, तेका पण चालू केला, मधी मधी चालू होता, पण सध्या पॉवर टेलर वरतीच लावलेला. आणि या पाट आमचो, पाटाक पाणी या मॉप, तिच्यात पाईप टाकून आम्ही आता हे घेतला. आणि या ठिकाणी सगळीजण आता नाश्त्याक बसतात. हे बघा, हे वहिनी असत, आयुष्या, सुजितने सुरुवात केलं ना. काय असं रे, कसं खाता? जवलो आणि भाकरी या. हे बघा, मम्मी सगळीकडे वाढून ठेवले ना, पप्पा सगळे खातात.
तर आता ह्या पाटाक पाणी मोपीला. काय शाय मागले येता शान खंय भेटता आता ढोरा कोणाची? तटे घाला, तटे घाला, चला. ढोरा सगळी चरतात आता, असेच घातले तरी चालतात. सकुला माका शिकवता. जा थंय ती ढोरा तेंकडे तकडे जा. आता आई आपल्या तटे घालून दाखवतली. तटे आई तटे कशाक घालतो ता आधी सांग.
सांग का?
बरोबर आहे, सांग सांग चल.
तटो घातलो का भात जास्त पिकता असं म्हणा जुन्या लोकांची म्हण. तटो म्हणजे काय असतं, बेळाचो ह्या असायचो. आता पिशयेन तू भाता ठेवतो तेव्हा पिशयेन असायची. तर डाळीसारखे लांबचे लांब असतात.
हा हा.
असं भीती वाकडा करून लावतो. सुनेन 5 तटे घातल्यान का भरपूर भात पिकला ना की तटे भरायचे आपण तेवढे 5 भराव गय, कमी पिकता का जास्त पिकता तर समजा.
आणि नवीन सून घालणार.
नवीन सुने सांगूया.
नवीन सुने 5 तटे घालूचे आहेत तुका.
तट्याने भरूया.
चला चला चला. हो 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 हो, स्पीड कसलो वाढलो लगे सपोज. चिखल भारी झालो हा एकदम पिटी भात. तटे म्हणजे काय आता आईन सांगितल्यान आणि आता थोड्याच वेळात तट्टे कसे घालतात, म्हणजे तट्टे म्हणजे काय, कसो असतं तटो, तो आता थोड्याच वेळात नवीन सून दाखवतली. हा, असं आता बैल नाही येत नाही तर शान टाकायचं त्याच्यामध्ये.
शेण असलं की बरं हे होतं, म्हणजे शेण घातला ना की व्यवस्थित शेणाचे ना जोर लागता, लवकर पटकन व्यवस्थित काढून भरता.
आधी हा तट्टो.
गोल गोल कर. तू मध्ये
अरे वा,
माती ठेवतो जास्त.
आवश्यक सुनेक शिकूचो काय जास्त त्रास लागलो नाही. मारे आवड असली काय सवड भेटता.
मस्त मस्त.
पडलंय पडलंय चिखलात पडलंय.
चांगला
लय भारी भारी, हा एक नंबर तटो घातलेला आहे. तर मित्रांनो आता लावणी चालू आहे थोडीशी. लावणी करता करता आम्ही तिघजण आलो आहे ते आपल्या किवावरती. बघा पाठीमागे बघू शकता, हा या ठिकाणी किव आहे. दररोज मासे थोडेफार भेटतातच, 2-4 खवळे भेटतातच. आता बघूया हौस भेटतील असं मला वाटतंय, बघू. हा बघा, हा आहे कीव आपला. पाणी पण बघू शकता, पाणी पण खूप आहे. पाळण्यांमध्ये मासे असतील की नसतील बघावं लागेल आपल्याला. इथून आपण उतरायचं आणि इथे पाळण्यामध्ये मासे आहेत का बघूया. एक खवळा आहे हा बघा, त्या ठिकाणी एक खवळा आहे आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे मासे आहेत.
तर मित्रांनो, किवावरती हे बघा एवढे मासे भेटले. एक खवळा, बाकीची सगळी पातका, दांडके बिंडके असे काय काय नावं आहेत. मळवो एक भेटला. तर आता आपलो तरवा म्हणजे लावणी ती फायनली कंप्लीट झालेली आहे. म्हणजे आपलो तरवा आता संपलेलो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एंडिंगला तट्टे वगैरे घातले होते. ही खूप जुनी पद्धत आहे. आणि आता आपण किवावरती जाऊन पण आलो, मासे पकडले, एवढे मासे भेटले. तर आजची व्हिडिओ तुमका कशी वाटली ती माका नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला, आज घेतो मी तुमची रजा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सोयीन राहा, काळजी घ्या. बाय बाय मित्रांनो, टेक केअर.